असंख्य पुणेकर जमलेले आहेत हा आनंद साजरा करण्यासाठी. पहिली कारवाई असली तरी काय झालं, आनंद तर आहेच, अभिमान आहे. आणि योगेश, प्रश्न विचारताना how is the जोश?
पुणेकर आहेत, जोश व्यक्त करतायत, कारण ज्या पद्धतीने या पुणेकरांमध्ये एक संताप होता, काय सांगणार? खरं तर 150 ते 200 जवळपास अतिरेकी मारले गेल्याची माहिती समोर येते, काय नेमकी प्रतिक्रिया?
अजून पाकिस्तानचं भागलेलं नाहीये, फाकड्यांना किंमत नाहीये की जोपर्यंत आम्ही शांत आहे आणि आमचा अंत जो जोश आमच्यात निर्माण झालेला आहे, प्रत्येक भारतीयामध्ये अशी ताकद निर्माण झालेली आहे की 150 कोटी जनता ही रस्त्यावर उतरून सुद्धा पाकिस्तानना धडा शिकू शकते. आता 150च काय, पण पाक जो काय आता स्वतःला जो काय मोठा समजत होता आणि रोज एक एक सैनिकाच्या कुटुंबाला रडवत होता.
योगेश, 200 ते 300 आतंकवादी ठार झालेत.
या पाकिस्तानला पूर्णपणे नेस्तनाबूत करायची वेळ आलेली आहे आणि भारताने आता थांबू नये. भारतीय जवानांनी जे आतापर्यंत जे कारवाई केलेली आहे त्याचं खरंच कौतुक करायला पाहिजे आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन.
हॅलो, आत्ता जे 21 मिनिटात भारतीय आपले सैनिक त्यांच्यावर हवाई हल्ले करून एवढ्या अतिरेकी मारले, त्याच्याबद्दल आम्हाला निश्चित अभिमान आहे. आता पाकिस्तानने आमच्या शांततेला सहज घेऊ नये. आमची जी सैनिक आहेत ते फक्त शांतता राहावी म्हणून असं हल्ला करत नाहीत, परंतु जर आदेश मिळाला तर पाकिस्तान सुद्धा आपल्या भारतात हल्ला केला तर ताब्यात येऊ शकतो. आता फक्त पाकव्याप्त काश्मीरमधले अतिरेकी मारलेत, अजून जर आमच्या वाटेल जाताल तर इथनं पुढे परत पाकिस्तानवर हल्ले करून सुद्धा त्यांच्या भागातले सुद्धा अतिरेकी मारायला आम्ही कमी करणार नाही, याची धडा पाकिस्तानने घ्यावा.
काय काय जोश आहे खरं तर पाकिस्तानवरती हा अटॅक केलेला आहे, संतापाची लाट होती.
नपुंसक पाकिस्तानने भारतावर कितीही अतिरेकी कारवाया केल्या तरी भारत त्याला सडेतोड उत्तर देणार यात ती मात्र शंका नाहीये. 125 कोटी या भारतीयांची आमच्या आर्मीवर पूर्णपणे आम्हाला अभिमान आहे, त्यांच्यावर आम्हाला विश्वास आहे की या अतिरेकी कारवाईला भारतीय सैनिक सडेतोड उत्तर देतील. ये तो एक झांसी है, लढाई अभी बाकी है. पाकिस्तानी हे लक्षात ठेवावं, बाप बाप होता है, बेटा बेटा होता है. पाकिस्तानी हे समजू नये जागतिक ह्याच्यावर आपला भारत देश पुढे चाललाय याची पाकिस्तानला खंत वाटते, त्यामुळे ते हे अतिरेकी कारवाई करीत आहे. पण त्यांच्या अतिरेकी कारवाईने भारत डगमगला नाहीये. जागतिक क्रमवारीत भारत एक नंबरवर गेल्याशिवाय राहणार नाहीये. आता फक्त पाक फक्त काश्मीरवर हल्ला केलाय, इथून पुढे जर आमच्या आर्मीमधील एकही जवानाला काही खर्चटलं जरी तर आम्ही पाकिस्तानवर हल्ला करून पाकिस्तान हा भारतामध्ये घेऊ.
नक्कीच काय काय
भारताने जी पॉवर, जी ताकद दाखवलेली आहे, माझा तर विचार असा आहे की पाकिस्तानचं नाव निशाण मिटलं पाहिजे. भारताच्या नकाशावरून पाकिस्तानचं नाव काढलं पाहिजे. हा पाकिस्तान नाही, पाकिस्तान आहे हा. जय भारत.
आता जे मोदी सरकारने जे पावलं उचललेत, हे सीमावर जो तणाव निर्माण केलाय, या तणाव माघार न घेता असा हल्ला चालवा, हीच आमच्या सर्वांची विनंती आहे. हा.
योगेश, थोडंसं थांबवते, मात्र एक अपडेट या संदर्भात आपल्याकडे येते, ते म्हणजे पाकच्या विदेश मोर्चे. योगेश, युवा पिढी सुद्धा म्हणजे तरुण लोक सुद्धा आहे तुझ्याबरोबर, त्यांचं रक्त जास्ती सळसळत असेल तर त्यांच्या प्रतिक्रिया.
निश्चितच खरं तर तरुणांमध्ये सुद्धा एक जोश बघायला मिळतो. तरुण आपल्या सोबत, हाऊस the जोश, काय नेमकी प्रतिक्रिया? ज्या पद्धतीने संताप व्यक्त केला जात होता, काय नेमकी प्रतिक्रिया?
हे केलंच पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
भारत माता की वंदे वंदे.
काय ज्या पद्धतीने जोश खरं पाकिस्तानकडून बदला घ्यायला पाहिजे होता, अशी एक भावना होती. हो, निश्चितच काय ज्या पद्धतीने एकूणच संताप व्यक्त केला जात होता आणि आज ज्या पद्धतीने पाकिस्तानवरती अटॅक केलेला आहे, हा बदला घेण्याची वेळ होती आणि घ्यायला पाहिजे होता.
घ्यायला हवी. प्रत्येक वेळेस जर आपण माघार घेतली तर प्रत्येक वेळेस आपल्याच माघार होणार. एकदाच काय ते होऊन जाऊ द्या, काय होईल ते होईल. जेवढं भारताला त्रास झालाय त्यापेक्षा जास्त अजून कुठल्या माणसाला त्रास होऊ नये याच्याकरता युद्ध हे गरजेचंच आहे.
या संदर्भात सांगायचं झालं तर ह्या सर्जिकल स्ट्राईकमुळे जनतेच्या संतापाला एक प्रकारे मोदी सरकारने वाट करून दिलेली आहे आणि पूर्ण भारतीय जनता मोदी सरकारच्या पाठीशी आहे या संदर्भात.
हा जो हल्ला केला, हा जो पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर या ठिकाणी हे करणं गरजेचं होतं, कारण दहशतवादी कृती ही खूपच वाढली होती. 40 जवान आपले हुतात्मा झाले होते आणि या शहीदांना जसं मोदी साहेबांनी सांगितलं की हमको छेडना नहीं, छेडेंगे तर हम छोडेंगे नहीं, म्हणून भारत जे मिराज विमानाद्वारे 1000 किलोचा बॉम्ब टाकण्यात आला, तर त्याबद्दल भारत सरकारचे आणि इंडियन airforce चे मी जे अभिमानास्पद कामगिरी केली त्याबद्दल त्या भारताचे सर्व नागरिक त्यांच्या सोबत आहे. आणि या भारत मातेचे जे हा तिरंगा आहे, आज हा जो भारत मातेचा तिरंगा हा जगभर हा फडकवला जाईल. ही मोदींनी दाखवून दिलं की मी काय करू शकतो.
अरे पाकड्यांनो, तुमच्याकडे जर जैश आहे तर आमच्याकडे जोश आहे.
हा जोश आपल्याला पाहायला मिळतो या ठिकाणी सगळ्या, काय जोश आहे.
वंदे वंदे वंदे.
पाकड्यांना भारताने दाखवून दिलेले की हम किसी से कम नहीं. भारत हा एक नंबर आहे, पाकिस्तान हा रेंज मध्ये सुद्धा नाहीये. आम्ही पाकिस्तानचा नायनाट हा एक तासामध्ये करू शकतो. पाकिस्तानने ह्या ज्या अतिरेकी कारवाई चालू केल्यात याला खत पाणी घालणं बंद केलं पाहिजे. हिंमत असेल तर तुम्ही युद्ध करा, हे अतिरेकी कारवाई करून गांडूंसारखी हे युद्ध छेडू नका.
संताप व्यक्त होतोय काय?
हा फक्त ट्रेलर असून याच्या पुढे काय पण होणार आहे ते त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे, घ्यायला हवं. आणि
काय हा ट्रेलर आहे खरं तर, काय सांगशील? खरं तर जोश आहे, तरुणांमध्ये सुद्धा जोश आहे,
खरं तर पाकिस्तानला मी एकच सांगेल की त्यांनी एक बॉम्ब टाकला तर आम्ही 10 टाकू, पण पाकिस्तानला संपवून टाकू. आमच्याकडे लक्ष टाकूच नका भारताकडे, आमच्याकडे खूप जोश आहे. भारत माता की.
जोश आहे. काय काय खरं तर ज्या पद्धतीने अटॅक केलेला आहे
पाकिस्तानला बेचिराखच करून टाकायला पाहिजे. परत ते पाकिस्तान परत आपल्या भारताबरोबर काही करू शकणार नाही असं.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की तरुण आहेत, रिक्षा चालक आहेत, वेगवेगळे भारतीय पुणेकर आहेत, सगळे या ठिकाणी खरं तर हा आनंद व्यक्त करतायत. कारण ज्या पद्धतीने पुलवामा घटनेनंतर हा एक देशभरात संतापाची लाट होती, त्याचा कुठेतरी बदला आज घेतला गेलेला आहे, त्यामुळे हा एक संताप आहे. काय काका काय सांगणार ज्या पद्धतीने जोश?
पाकिस्तानकडे जैश आहे तर आमच्याकडे जोश आहे. जय भारतीय जय.
या ठिकाणी भारतीय जे सैन्यांनी जे पराक्रम दाखवलेला आहे ही आताशी सुरुवात आहे. पाकिस्तानना जो काय गर्व होता तो फार त्यांचा धुळीस मिळवल्याशिवाय भारत गप्प बसणार नाही. आणि मोदीजींनी जो काय पवित्रा उचललेला आहे तर पाकिस्तान नष्ट केल्याशिवाय त्यांचा माज मोडणार नाहीये, अशा प्रकारचा जोश आमच्यामध्ये आहे. आणि पूर्णपणे भारतीय सैन्याचं भारतातले सर्वच्या सर्व नागरिक अगदी अभिनंदन करत आहे.
योगेश, या प्रतिक्रिया काही संपणाऱ्या नाहीयेत, कारण जोश उफाळून.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा.